नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत नोंदणी व मुद्रांक विभागात पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. मित्रांनो, गट ड संवर्गातील विविध पदं या वॅकन्सीमार्फत सरळ सेवे पद्धतीने या ठिकाणी भरली जाणार आहे. यासाठी लवकरात लवकर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, अप्लाय करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज जर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत महाराष्ट्रात तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी पदांची बंपर भरती केली जाणार आहे. मित्रांनो, सरळ सेवे पद्धतीने गट ड संवर्गाची ही जे पदं आहे शिपाई यांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. मित्रांनो, पर्मनंट असा जॉब असणार आहे, सरकारी जॉब आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पात्र अशा उमेदवारांनी W W W dot I B P S online dot I B P S dot in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तसेच या संदर्भाचं संपूर्ण अपडेट जाहिरात तुम्ही W W W dot I G R Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन देखील बघू शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. मित्रांनो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच आजपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहे. तसंच ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील तुम्ही दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत करू शकणार आहात. आता अर्ज करण्यासंबंधीच्या काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. यामध्ये अचूक अर्ज करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे, म्हणजे जी इन्फॉर्मेशन तुम्ही भरणार आहे ती अचूक देणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यासाठी तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागातील विविध जिल्ह्यात तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. कोणकोणते जिल्हे असणार आहेत त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. तुमच्या जवळचा जिल्हा तुमच्या सोयीनुसार तुम्हाला अर्ज करतेवेळी एक्झाम सेंटरसाठी देता येणार आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी हजार रुपये तर मागास आणि अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. अर्ज करण्यासंबंधीच्या संपूर्ण सूचना सविस्तर जाहिरात दिलेल्या संकेतस्थळावरून तुम्हाला प्राप्त होणार आहे.
अर्ज करतेवेळी काही अडचण आली तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती देखील कार्यालयीन वेळेमध्ये संपर्क साधू शकणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेल्या जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्रच ग्राह्य धरण्यात येणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईलची निर्मिती म्हणजे रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करून अर्ज करायचा आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे म्हणजे फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला W W W dot I B P S online dot I B P S dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जी इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी विचारलेली आहे यामध्ये तुमचं नाव असेल, संपर्क तपशील, ईमेल I D, संपूर्ण गोष्टी विचारलेल्या तुम्हाला या ठिकाणी टाकायच्या आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल, म्हणजे तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुम्ही म्हणू शकता. तो तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे किंवा तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. तो रजिस्ट्रेशन I D म्हणजेच नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पर्सनल माहिती म्हणजेच वैयक्तिक माहिती, काही शैक्षणिक माहिती असेल शैक्षणिक माहिती, अनुभवासंदर्भाचे डिटेल्स तुम्हाला टाकायचे. जे डॉक्युमेंट, फोटोग्राफ, सिग्नेचर ज्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायला विचारल्या त्या संपूर्ण गोष्टी अपलोड करून सर्वात शेवटी पेमेंट करून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही पेमेंट करण्यासाठी वापरू शकणार आहात. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट आणि पेमेंट केल्याची पावती या दोन्ही गोष्टी तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे प्रिंटआउट घेऊन जपून ठेवायच्या आहेत. आता मित्रांनो, छायाचित्र व स्वाक्षरी म्हणजे तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करण्यासंदर्भाच्या काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. आता कागदपत्र पडताळणीच्या वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र तुम्हाला घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, त्या संपूर्ण कागदपत्राची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन हे संपूर्ण कागदपत्र तुम्ही बघू शकणार आहे. हे कागदपत्र तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जायचे आहेत, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील तुम्हाला या मुद्रांक आणि नोंदणी विभागाअंतर्गत मिळणार आहेत. मित्रांनो, यासाठी तुमची शंभर प्रश्नांची म्हणजेच दोनशे गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण असणार आहे, कोणत्या प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. एकशे वीस मिनिटं इतका कालावधी तुम्हाला या एक्झामसाठी दिला जाणार आहे, ज्यामध्ये पंचेचाळीस पर्सेंट मार्क मिळवणं तुम्हाला आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुमची पुढच्या प्रक्रियेसाठी निवड केली जाणार आहे. पुढची प्रक्रिया तुमची कागदपत्र पडताळणी असणार आहे, त्याची देखील डिटेल तुम्हाला W W W dot I G R Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरनं वेळोवेळी प्राप्त होणार आहे.
यामध्ये एक वर्षासाठी तुमची निवड सूची म्हणजे तुमची वेटिंग लिस्ट आणि तुमची फायनल लिस्ट, मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. यामध्ये उमेदवारांना अधिवास प्रमाण, सर्वसाधारण अटी आणि शर्ती तुम्ही बघू शकता. तुम्ही भारताचे नागरिक असणं आवश्यक असणार आहे, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं महाराष्ट्र राज्याचं रहिवासी प्रमाणपत्र देखील तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. मागास प्रवर्गातील लोकांसाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य अशा विविध आरक्षणासंदर्भाच्या सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदांची बंपर भरती असणार आहे. कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी अशा चार वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. इंग्रजी आणि मराठी या माध्यमातून हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.